मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आटपाडी या मैदानात. आज पाहू कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. बलमा पण दाखल झालाय मैदानात. कधी आला घेऊन? आत्ता आला? आत्ता आला ना? आज कुणा संग पायरा? आज काय तुफान संघ आहे काय? हे तीच गाडी दिसते. नमस्कार, काय नाव आहे ह्याचं?
सर्जा.
सरजा. हे कुठल्या गावचा?
दिगंज पुजारवाडीचा.
होय, कुणा संग पायरा केलाय?
आज पायरा आहे वाक्षवाडीच्या बब्या डॉन.
होय, संग्राम दाखल झालाय. मालक कुठं दिसेना ते संग्राम. ती मालक आहे ती काय? कुठं गेलं मालक? हा जाऊ. हा सचिन नाव आहे. मला लय जोरात नाव ठेवले. कुणाचं नियोजन आज? होय, लक्ष्मणराव पण दाखल झालाय बघा मैदानात. हरण्या पण दाखल झालाय मैदानात बघा. मुलाखत चालू आहे शेठची. कर्नाटकचा लक्ष. आज कुणाबरोबर पायरा आहे? वजीर आहे, चांगला आहे. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण मैदानात दाखल झाली बघा. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आज कुणा संग नियोजन केलं माहित नाही? होय नको ना.
हो देवा.
आज कोणा संग पायरा?
आज अं, तिकडल्या सेकंदमधलाच अं, चिमण्या म्हणून वासूर आहे, घरचा वासूर आहे त्याच्यासोबत.
होय, एम एम राजा पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार, कधी आला?
नमस्कार. आत्ता चालू.
आत्ता आला. आज पायरा
पहिला पक्षा संघ आहे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर ह्याचा.
पक्षा कुठला हो? होय, ह्यो कुठला बैल आहे?
जलवा.
जलवा आहे. पाया काय नाव याचं? शिकरा ना. आज कुणा संग पायरा?
आमच्या इथलंच दे.
होय, रामा शेट आहे ना. आज कुणा संग नियोजन?
आज दिसल मैदानात केले चांगलं.
होय, लारा पण दाखल झालाय मैदानात. पहलवान नमस्कार.
नमस्ते.
आज कसं नियोजन लावलंय?
काय ते तांब्याचा सुंदर घातलाय.
सुंदर बर टाकलाय.
हां, धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं रुद्रा कुठल्या गावचा? इथलाच आहे. कुणा संग पायरा? होय. नमस्कार, रोमनला घेऊन आलाय.
नमस्कार. हो,
किती वाजता आलेला?
सकाळी सहा वाजता निघालो.
होय, कोणा कुणा संग नियोजन आज?
नियोजन बंडा ड्रायव्हर आणि सचिन वागणे केले.
होय, चालतंय.
आले ते यायला लागले पाठीमागून.
मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन रोमन आलाय बघा मैदानात. मांगड्या तात्यांचा सुंदर मैदानात दाखल झालाय बघा. सुंदर. नमस्कार, किती वाजता आल्याला?
आले की आत्ताच नऊ वाजता.
आत्ता आलाय?
हो.
होय. आज कसं नियोजन? तात्या आले ती?
तात्या येतात की.
येते ते?
येतात.
तात्याने केलं असेल नियोजन.
हो, नियोजन तात्यांनी आज.
चालतं. उदय दादांचा तेजा आणि सिकंदर पण दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन आहे हो? होय, स्टन बावीस अकरा मैदानात दाखल झालाय.
ओमकार शेठ नमस्कार. किती वाजता आला?
सकाळी पाच वाजता निघालो, आत्ताच आलोय, पोहोचले.
आत्ता आला? जागा पकडली नाही काहीच?
हो, इथला.
आज कसं नियोजन लावलं?
आज हाई वादळ ती गाडी.
वादन ते गाडीला स्पीड लई लागतंय.